फ्लावरची वाटाणा बटाटा रस्सा भाजी एकदम टेस्टी होते. करून पहा, खाऊन पहा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब पण करा. गुड मॉर्निंग सगळ्यांना, have a nice day. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे आहे बटाटा फ्लॉवर वाटाणा, याचा रस्सा बनवायचा आहे, रस्सा भाजी. आणि हे ना फ्लावर नेहमी मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचे. पाच मिनटं याला आहे ना असंच भिजवून द्यायचं. मिठाच्या पाण्यामध्ये नेहमी घ्यायचे, नाही तर कोण कोण आहे ना गरम पाण्यामध्ये पण उकळून काढतात, पण त्याची चव जाते. हे असं मिठाच्या पाण्यामध्ये टाकलं ना फ्लावरला आहे ना गावी खूप फवारे मारले जातात. फ्लावरला आहे ना कीड लागते, आळ्या असतात, त्याच्यामुळं फवारणी बी होते गावाला दर आठवड्याला. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचं मिठाच्या पाण्यात. आणि त्याच्यासाठी इकडे आहे खोबरं, लसूण, शेंगदाणे. आता हे वाटून घ्यायचं. आता हे खोबरं आहे ना असं बारीक कट केलेलं आहे, पाहू शकता. आणि आता हे शेंगदाणे त्याच्यात टाकायचे आणि वाटून घ्यायचं. आता हे असं वाटून घेतलेलं आहे. आता इकडे हे तेलामध्ये कढीपत्ता टाकते, तेवढा आवाज होतो. आणि आता जिरं मोहरं टाकते, जिरी मोहरी एक चमचा जिरी मोहरी टाकली. आणि आता हे कांदा टोमॅटो टाकून घ्यायचा. हे ना चांगलं फ्राय होऊन द्यायचं. आता गॅस थोडा मोठा करते. आणि हे ना वाटाणा बटाटा फ्लावर, हे आता याच्यामध्ये तेलामध्ये फ्लावर चांगला भाजून द्यायचा. तेलामध्ये फ्लावर चांगला भाजला ना मग टेस्ट पण तेवढी भारी येते. वाटाणा फ्लावर आणि बटाटा आहे मिक्सिंग, त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे.
आता त्याच्यामध्ये ना मसाले टाकून घेते. हळद पावडर टाकली, कांदा लसूण मसाला टाकते. हा कांदा लसूण मसाला, रेड चिली पावडर, लाल तिखट थोडं आणि थोडंसं मटण मसाला. अगदी कमी साहित्यामध्ये होणार आहे. आता हे ना चांगलं असं तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचं. चांगले मसाले सगळे भाजून घ्यायचे व्यवस्थित. मसाले जळू नये म्हणून त्याच्यात थोडंसं पाणी ओतायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. जेवढं आपल्याला कालवण लागतं तेवढ्या मापाचं मीठ टाकायचं. तर पहा आता हळूहळू आहे ना तेल सुटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये ना वाटलेला मसाला टाकायचा थोडा. फ्लावर बटाटा वाटाणा मिक्स सब्जी आम्ही भाजी म्हणतो, पातळ रस्सा भाजी पण म्हणतो. आणि आता त्याच्यामध्ये ना एक ग्लास पाणी ओतायचं. शिजून एवढी झाली पाहिजे आणि त्याच्यात अर्ध ग्लास पाणी शिजायला. आता यायला आहे ना शिजायला दहा मिनटं जाणार. दहा मिनटे नाही, फ्लावर शिजायला कमीत कमी पंचवीस तीस मिनटं जातात. त्याच्यामध्ये वाटाणा पण टाकलेला आहे, मग थोडा टाइम जातो शिजायला. शिजल्यावर मग बघा आता. आता हे पहा कालवण शिजत आलेलं आहे. हे वाटाणा बटाटा रस्सा भाजी कमी तेलामध्ये. आणि आता याला आहे ना वरून कोथिंबीर टाकायची.